नमस्कार मंडळी, तुमचं oforomi या चॅनलवरती स्वागत आहे. आणि आज आहेत आपल्याकडे आणलेले आहेत शिंपळे आणि त्याची आज आपण recipe पाहणार आहोत.
हे बघ तिथे काय
चला तर मग पाहूया.
काय म्हणतात ते ऋषा?
शिंपळे ना काय?
हा, शिंपळे.
आणि हे शिंपळे आमच्या नदीमध्ये सापडलेले आहेत इकडे गावाला कोकणामध्ये.
भाऊजी नदीत. तुमच्या इकडे नाही भेटत?
नाही, हे असलं नाही भेटत.
मग कसले जिवंत आहेत ते अजून.
बघू.
ते काय बोबडे बुडबुडे काढतायत.
तीच नदी येते ना इकडे खाली, मग तिकडे नाही भेटत.
हो.
सुरुवातीला शिंपळे उकडायला टाकायचे आहेत. आता मम्मीनी चुलीवर ठेवलेले आहेत, आता इस्तो करते.
कुठे भाऊजी नदीवर भेटले?
तर कधी एवढं सगळं?
मुरूनच एवढे काढले?
काय ते?
मुरून काढले का कमी पाणी आहे?
नाही, कमी पाण्यात.
कमी आहे पाणी आता.
हा, आमच्या इथे कमी आहे.
हा, वरतून ऋषाईकडून येते तीच नदी ना?
हम्म.
आता काय काय करायचं या?
हम्म? काय?
मग फोटो कसा काढतोस कशाला?
सर्व शिंपले उकडून झालेले आहेत. आता मम्मी साफ करते बघा कसे ते.
वाव आई, अगदी परफेक्ट आहे कॉफी, म्हणजे जशी मला लागते तशी. Thank you. आई, मी नंतर घेते कॉफी. आपण वॉक करूया.
बर. हळू हं, सावकाश.
हो.
माझा आधार घेऊनच चाल हं.
हो. ठीक
हं.
आह. हो हो हो.
हळू, सावकाश सावकाश. बघ जमतंय की.
हो.
हं. बस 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 थोडा वेळ, थोडा वेळ, थोडा वेळ.
नाही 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 नाही. आई गं. हो हो हो.
हा.
आई हो, किती करता तुम्ही माझ्यासाठी.
अगं कुठे काय, जशी आमची शरू जानकी तशीच तू. त्यांच्यासाठी केलंच असतं की नाही मी.
पण आई, एक सांगू का तुम्हाला? मला ना तुमची सगळ्यात लाडकी सून व्हायचं.
अगं बाई.
तुम्ही ना खूप आवडता मला. म्हणजे तुमचा ना तुमचा चेहरा म्हणजे ते सत सत स-
अगं सात्विक म्हणायचं का?
करेक्ट, सात्विक. तुमचा चेहरा ना असा खूप सात्विक आहे. म्हणजे तुमच्याकडे असं बघितलं ना की असं काय म्हणते, असं आतमधून असं शांत वाटतं. I am so sorry हा, म्हणजे ते जरा माझं मराठी you know, पण कळलं ना मला काय म्हणायचं ते. हो हो.
नाही म्हणजे खोड्या करत असतेस, पण मला आवडतेस, गोड आहेस.
बरं, मी काय म्हणते, थोडस परत चालूया का? आणि हळूहळू ना खाली जाऊया.
अरे बापरे.
<laughs>
हम्म.
हे बघा, हे बघा पप्पा.
छान, दाखव. हम्म.
अजून हा करायची.
हो का?
त्याची अशी लाईनी लावून करा.
अरे, याचा आवाज यायला वाटतं. गर काढून झाले. थांब मी थांब थांब. गर काढून झाले, त्याच्यात आता चटणी मीठ आणि मसाला टाकलाय आणि आता मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊ. टाका कर मिक्स.
तो हातान कुस्कर, चमच्यान कुस्करत नाही.
ए,
याला एक उकळी काढायची मस्तपैकी आणि छानपैकी उकळी आल्यानंतर मस्त सर्व करायची आणि खायची मस्तपैकी, छान होते.
पाणी जास्त झालं काय?
हा रसा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाणी रसा.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
कांदा टाकायला होता काय?
हम्म?
Bye bye.
कांदा त्याच्यात.
कशात?